असेल तर अजून तुमचे दात चांगले आहेत, ते चांगले सांभाळा. बघा, जगातल्या कुठल्या पशुपक्ष्याचे दात किडलेत का बघा? नाही. मांजर दूध पिल्यानंतर तोंड पुसतंय, कुत्र्याने विष्ठा टाकली तर त्यावर माती ओढतंय, पण माणूस नावाचा प्राणी आहे तो दूध प्याला, चहा प्याला तर तसाच बसतो आणि त्याच्यामुळे त्याचे दात किडतात. आणि आपणच या जगामध्ये घाण पसरत असतो. लक्षात ठेवा, स्वच्छतेच्या दृष्टीने जर विचार केला तर. पशुपक्ष्यांना कोणी शिकवलं नाही, पशुपक्षी कुठं जाऊन कोर्स घेतला नाही पशुपक्ष्यांनी, पण त्यांना कोणी शिकवलं? जन्माला येताना बघा, त्या निसर्गाकडनं शिकणाऱ्या शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. मला एवढंच सांगायचं होतं की एका नकली दाताची किंमत पाच हजार रुपये आहे, बत्तीस दाताची किंमत किती आहे बघा. आपल्या गणित जरा करा. ही आपली जीभ आहे ना, या जिभेवर सहा प्रकारची चव जाते. खारट, तिखट, आंबट, कडू, गोड, तुरट, एवढ्याशा जिभेवर सगळ्या जागा ठरलेल्या आहेत. कुठली चव कुठं काढायची. आपल्या जिभेची किंमत किती आहे बघा. आपला स्वरयंत्र आहे, जगात कुणाचाही आवाज एकसारखा नाही, प्रत्येकाचा आवाज वेगवेगळा आहे. आपल्या स्वरयंत्राची किंमत किती आहे बघा. स्वर्गीय लता मंगेशकरांच्या स्वरयंत्राची किंमत किती आहे? भीमसेन जोशींच्या स्वरयंत्राची किंमत किती आहे? तुमच्यामध्ये एखादी लता मंगेशकर घडू शकते, तुमच्यामध्ये एखादे भीमसेन जोशी घडू शकतात, तुमच्यामध्ये एखादे अब्दुल कलाम घडू शकतात. लक्षात ठेवा, प्रत्येकामध्ये ती शक्ती आहे, प्रचंड शक्ती आहे. ती शक्ती तुम्ही शोधली पाहिजे आणि त्या शक्तीचा शोध घेऊन त्या दृष्टीने वाटचाल केली पाहिजे, तरच आम्ही जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. या ठिकाणी मला सांगायचं होतं, जाता जाता सांगतो की या शरीराची किंमत जर बघितली, एका बोटाची किंमत किती बघा. एका बोटाने बादली उचलते का पाण्याची? नाही उचलत, पण पाच बोटं एकत्र केली तर बादली उचलू शकतो. आता तुम्ही शाळा शिकल्यानंतर घरी गेल्यानंतर प्रयोग करा, चार चार बोटाने जेवायचं, अंगठा वापरायचा नाही. जेवता येतं चार बोटानं? नाही जेवता येत. म्हणजे चार बोटांची किंमत नाही अंगठ्याशिवाय, पण आम्हाला अंगठ्याची किंमत नाही, कारण का अंगठा आम्हाला दिलेला आहे, फुकट दिलेला आहे. ज्याला अंगठा नाही त्याला विचारा, एक लव्याचा अंगठा गुरुनी.